नमस्कार, मी दिनकर शिंदे. आपण पाहताय DS news, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आज आहोत पुणे येथील कात्रज या भागामध्ये आणि कात्रज भागामधून आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करताना एक गोष्ट लक्षात येते की नाशिक मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे आणि त्या ठिकाणी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे महायुतीकडून त्या ठिकाणी निवडणूक लढतायत. त्यासोबत महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून म्हणजेच मशाल चिन्हावर राजाभाऊ वाजे हे त्या ठिकाणी निवडणूक लढतायत. या दोघांमध्ये अटीतटीचा सामना होईल अशी स्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली होती. परंतु आपल्याला नाशिक मतदारसंघाकडे खूप विचारपूर्वक लक्ष द्यावं लागतं. त्याचं कारण असं की शांतिगिरी महाराज हे त्या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढतायत. हेच शांतिगिरी महाराज ज्यांनी महायुतीकडून उमेदवारीची मागणी केली होती, भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी उमेदवारी अगोदर मागणी केली होती, परंतु तो मतदारसंघ एकनाथ शिंदे यांच्या गटाला मिळाल्यामुळे त्यांनी एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेकडून आपल्याला उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली होती आणि एक उमेदवारी अर्ज त्यांनी एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेच्या वतीनं सुद्धा दाखल केला होता, परंतु त्यांना बी फॉर्म मिळाला नाही म्हणून त्यांचा तो उमेदवारी अर्ज बाद झालेला आहे. परंतु अपक्ष उमेदवारी त्यांनी त्या ठिकाणी दाखल केली आहे आणि त्यामुळे हेमंत गोडसे असतील किंवा राजाभाऊ वाजे असतील किंवा शांतिगिरी महाराज असतील यांच्यामध्येच ही लढाई होते आणि शांतिगिरी महाराज यांच्या उमेदवारीमुळे नाशिक मतदारसंघामध्ये एक नवा ट्विस्ट निर्माण झालेला आहे. तसं जर पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढतायत, त्यांचाही परिणाम या निवडणुकीमध्ये दिसणार आहे. परंतु परिणाम असा झालेला आहे, छगनराव भुजबळ असतील किंवा समीर भुजबळ असतील, जे की राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते होते, जे आज अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेससोबत ते गेलेले आहेत, या दोघांचाही लोकसभेला पराभव हा हेमंत गोडसे यांनी केलेला आहे. आणि आज मात्र हेमंत गोडसे यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी अटीतटीचे प्रयत्न केले, परंतु छगनराव भुजबळ हे नाशिकमधून इच्छुक होते. त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलं की मी इच्छा व्यक्त केलेली नव्हती, परंतु भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते मग अमित शहा असतील, JP Nadda असतील किंवा नरेंद्र मोदी असतील यांच्याकडून मला नाशिकमधून उभा राहण्यासाठी त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. अजित पवार यांच्याकडूनही मला निरोप मिळाला होता, देवेंद्र फडणवीस यांच्याकडून निरोप मिळाला होता की नाशिक मतदारसंघातून छगनराव भुजबळ हेच उमेदवार राहतील आणि त्यामुळे मी तयारी केली होती, परंतु माझी उमेदवारी ही शेवटचा टप्पा जवळ आला तरी सुद्धा जाहीर करण्यात आली नव्हती, प्रचाराला कमी वेळ राहिला होता आणि त्यामुळे मी स्वतः या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. परंतु हे सांगत असताना छगनराव भुजबळ यांनी महायुतीच्या बाबतीत आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. जरी ते भारतीय जनता पार्टीनं आपल्याला उमेदवारी जाहीर केली होती असं सांगतायत किंवा आपल्याला लढा म्हणून सांगितलं होतं, परंतु आपली उमेदवारी जाहीर झाली नाही म्हणजेच परिणामी एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेवर आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या दोन्ही नेत्यांवरती ते नाराज आहेत. प्रतिक्रिया देताना सुद्धा ते बोलतायत की महायुतीनं जो उमेदवार दिला त्याचा आम्ही प्रचार करतोय, मी सभेला जातोय. परंतु मला आपल्याला एक गोष्ट सांगावं लागेल की या मतदारसंघामध्ये छगनराव भुजबळ हे असल्यामुळं नवी चुरस या नाशिक मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की छगनराव भुजबळ आणि त्यांचे कार्यकर्ते हे नेमकं कोणाला साथ देत आहेत, कोणाचा प्रचार करतील आणि कोणाला मतदान करतील हे बघण्यासारखं आहे. कारण जरांगे पाटील आणि छगनराव भुजबळ यांचा जो काही वाद लागला होता संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये नाशिकमध्ये जर भुजबळ उभा राहिले असते तर Manoj Jarange पाटील यांनी नाशिकमध्ये तर प्रचार केला असता त्यांच्या विरोधात, परंतु ज्या पक्षानं त्यांना उमेदवारी दिली किंवा ज्या महायुतीनं उमेदवारी दिलेली आहे त्या सगळ्याच उमेदवाराच्या विरोधात जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये रणशिंग फुंकलं असतं आणि मग त्या ठिकाणी महायुतीला दारुण पराभवाला समोर जावं लागलं असतं. आणि म्हणून छगनराव भुजबळ यांची त्या ठिकाणी उमेदवारी ही टाळलेली आहे आणि हेमंत गोडसे यांना ती उमेदवारी जाहीर केली आहे. परंतु मित्रांनो, मला आपल्याला सांगायचं आहे की छगनराव भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक आहेत. स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये त्यांचं नाव आहे. शरदचंद्र पवार यांच्यासोबत ते असताना राज्यभर ते सभा घेत होते, तालुक्याभर सभा घेत होते आणि छगनराव भुजबळ यांच्या सभेला मागणी असायची. परंतु आज महायुतीचे ते स्टार प्रचारक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, परंतु त्यांच्या सभा महाराष्ट्रात कुठेही झालेल्या नाही आहेत. अपवाद वगळता चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ ते फक्त एक वेळेस सभेला गेले. त्यानंतर मात्र राज्यातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये छगनराव भुजबळ यांची सभा झालेली ही दिसत नाही, ऐकिवात नाही, कदाचित किंबहुना कुठं झाली असेल याची चर्चाही कुठं झालेली नाहीये. परंतु ते नाशिक मतदारसंघामध्ये लिमिटेड झालेले आहेत, म्हणजे मर्यादित झालेले आहेत. तर Chagan Bhujbal Nashik मर्यादित का झाले हा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे. त्याचं कारण आहे की यावेळी छगनराव भुजबळ यांनी आपल्या मतदारसंघातून सभा घ्याव्यात अशी मागणी महायुतीच्या उमेदवारांकडून झालेली दिसत नाहीये. आणि जर तशी झाली असती तर छगनराव भुजबळ निश्चितपणे त्या प्रचाराला गेले असते. परंतु भुजबळ यांना जर प्रचाराला बोलवलं तर जरांगे पाटील यांना मानणारा जो वर्ग आहे, जो मराठा वर्ग आहे, मुस्लिम वर्ग आहे, दलित आहेत, धनगर समाजाचे आहेत आणि 12 बलुतेदार आहेत, हेही आपल्या विरोधात जातील आणि परिणामी आपल्याला दारुण पराभवाला सामोरं जावे लागेल. ही जी भीती महायुतीच्या उमेदवारामध्ये होती आणि त्यामुळे छगनराव भुजबळ यांना त्यांनी सभेला त्या ठिकाणी बोलवलेलं नाही आणि महायुतीकडून सुद्धा छगनराव भुजबळ यांच्या सभा राज्यात कुठेही दिलेल्या आपल्याला दिसलेलं नाहीये. म्हणजे थोडक्यात महायुतीचे स्टार प्रचारक असलेले छगनराव भुजबळ हे नाशिक लिमिटेड झालेले आहेत आणि हे नाशिक लिमिटेड केवळ Manoj Jarange पाटील यांना विरोध केल्यानं झालेत अशी आपल्याला वस्तू दिसते. मित्रांनो, काही भागामध्ये आपण पाहिलेलं, उदाहरणार्थ बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताई मुंडे या महायुतीकडून होत्या. त्यांनी जे काही आपले प्रचाराचे साहित्य बनवलं होतं त्यावरती छगनराव भुजबळ यांचा फोटो छापण्यात आलेला नव्हता आणि त्यामुळं महात्मा फुले समता परिषद, जी की छगनराव भुजबळ हे अध्यक्ष आहेत किंवा त्यांची ती संस्था आहे, त्याच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे, पत्रकबाजी केलेली आहे आणि भुजबळ साहेबांचा फोटो तुम्ही नाकारताय, मग आमची मतं तुम्हाला कशाला पाहिजेत असाही प्रतिप्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला होता. आणि छगनराव भुजबळ यांच्यासोबत असलेले समता परिषदेत जे काही बीड जिल्ह्यातले किंवा मतदारसंघातले नेते असतील, पदाधिकारी असतील, त्यांना महायुतीनं म्हणजेच पंकजाताई मुंडे यांच्या प्रचार यंत्रणेपासून दूर ठेवण्यात आलं होतं. हेही चित्र आपण पाहिलं. अहमदनगर या ठिकाणी सुजय विखे पाटील जे की महायुतीचे उमेदवार आहेत, या ठिकाणी सुद्धा छगनराव भुजबळ यांचे बॅनर लावण्यात आलेले नव्हते, त्यांचे फोटोही त्या ठिकाणी लावण्यात आले नव्हते आणि त्यामुळं तिथं सुद्धा महात्मा फुले समता परिषदेनं विरोध दर्शवलेला आहे की भुजबळ साहेबांचे फोटो सुद्धा आता जर बॅनरवर येत नसतील तर आम्ही मतदान का करायचं, हाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. यामुळं नेमका मतदार कुणाच्या दिशेनं जातो हे आपल्याला पाहायचं आहे. परंतु नाशिक मतदारसंघामध्ये हेमंत गोडसे आणि छगनराव भुजबळ हे प्रतिस्पर्धी आहेत. एकमेकांचा त्यांनी निवडणुकीमध्ये विरोध केलेला आहे आणि छगनराव भुजबळ, समीर भुजबळ यांचा पराभव सुद्धा झालेला आहे. अशा स्थितीमध्ये छगनराव भुजबळ यांचे कार्यकर्ते कुणाच्या पाठीमागं उभा राहतील, कुणाला सहकार्य करतील हे बघण्यासारखं असेल. त्यातच शांतिगिरी महाराज हे शिवसेना एकनाथराव शिंदे यांच्याकडून उमेदवारीसाठी इच्छुक होते, परंतु ते अपक्ष लढतायत. कदाचित भुजबळ साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि भारतीय जनता पार्टीचा एक मोठा गट हा शांतिगिरी महाराजांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असं त्या मतदारसंघामध्ये बोललं जात आहे. म्हणजेच परिणामी हेमंत गोडसे यांचा जो मतदार आहे तो भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचा होता, तो भाजपचे कार्यकर्ते आणि मतदार हे शांतिगिरी महाराजाकडे झुकताना दिसतात. त्यासोबत छगनराव भुजबळ यांना मानणारा जो ओबीसी वर्ग आहे तो सुद्धा शांतिगिरी महाराजांकडे वळताना दिसतोय. म्हणजेच हेमंत गोडसे यांच्या मतांची त्या ठिकाणी विभागणी होते. मात्र दुसरीकडं महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांचं पारडं मात्र त्या ठिकाणी जड होताना दिसतंय, कारण ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे ते उमेदवार आहेत, ज्या उद्धव ठाकरे यांची सहानुभूती महाराष्ट्रात आहे. नाशिक मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आजपर्यंत लोकांनी त्या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि त्यामुळे राजाभाऊ वाजे यांना त्याचा फायदा होतोय. त्यासोबत काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्हींचंही पाठबळ राजाभाऊ वाजे यांच्याच पाठीशी त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की Manoj Jarange पाटील यांच्या मराठा आरक्षणाचा जो इफेक्ट आहे आणि जो त्यांच्यासोबत राहिलेला समाज आहे, मतदार वर्ग आहे, तो सुद्धा राजाभाऊ वाजे यांच्या बाजूनं झुकतोय. परिणामी राजाभाऊ वाजे यांचं पारडं त्या ठिकाणी जड आहे आणि नाशिक लिमिटेड झालेले छगनराव भुजबळ यांच्या अस्तित्वाचा हा प्रश्न आहे. परंतु जरी त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार पराभूत झाला तरी सुद्धा छगनराव भुजबळ ही जबाबदारी झटकतील, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं किंवा मी इच्छुक असताना किंवा मला उमेदवारी तुम्ही देऊ म्हटल्यानंतर तुम्ही उमेदवारी दिलेली नाही, परिणामी लोक नाराज झाले आणि त्यामुळं राजाभाऊ वाजे हे निवडून आले असंही सांगायला ते मोकळे होतील. परंतु आजचं जे चित्र आहे, स्टार प्रचारक असलेले छगनराव भुजबळ जे महाराष्ट्राचे नेते होते, ओबीसीचे नेते होते, ते या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीनं केवळ नाशिक लिमिटेड करून ठेवलेले आहेत. ही वस्तुस्थिती आपल्याला या ठिकाणी स्वीकारावी लागेल आणि आपल्याला सांगावीच लागेल. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये छगनराव भुजबळ यांच्यावर जो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अन्याय झाला किंवा त्यांना बाजूला ठेवण्याचं काम महायुतीने केलंय, यामुळं छगनराव भुजबळ पुढच्या काळामध्ये एक नवी उसळी मारतील का, नवीन भूमिका घेतील का, किंवा ते काय भूमिका घेतील हे याकडे सुद्धा तुमचं आमचं लक्ष असेल. जी माहिती आपल्याला मिळेल ती तुमच्यापर्यंत DS न्यूजच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू. पण मित्रांनो, ही माहिती मला आपल्यासमोर देणं योग्य वाटलं, मी दिली. तुम्हाला काय वाटतंय की राज्याचे नेते असलेले किंवा स्टार प्रचारक असलेले छगनराव भुजबळ महायुतीकडूनच Manoj Jarange पाटील आणि मराठा समाजाचा इफेक्ट म्हणून केवळ नाशिक लिमिटेड राहिलेत का, त्यांना करण्यात आलंय का, आणि त्याचा परिणाम महायुतीच्या उमेदवारावर नाशिकमध्ये होऊन महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे हे त्या ठिकाणी विजयी होतील का? तुमचं काय मत आहे? तात्काळ प्रतिक्रिया द्या. मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते, म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.